या 21व्या शतकामध्ये जेव्हा माणूस म्हणून नवीन जीव जन्म घेतो, तेव्हा सभ्य समाजामध्ये त्या जन्माला आलेल्या जीवाची गणना व्हावी यासाठी त्याची जडणघडण एका चांगल्या वातावरणामध्ये होणे गरजेचे असते. काही मूलभूत सुविधा ज्या आयुष्य सोपं करतात त्या त्याला गरजेच्या असतात आणि त्या मूलभूत सुविधा प्रत्येकाला मिळायलाच हव्यात. पण आयुष्यामध्ये जर आपल्याला मूलभूत सुविधाच मिळत नसतील तर उच्च राहणीमान आणि आर्थिक प्रगती ही तर लांबचीच गोष्ट, पण वाट्याला आलेलं आयुष्यसुद्धा आपल्यासाठी ओझं बनतं. दिवावासियांनो, आज आपल्याला विचार करायची गरज आहे. त्या मूलभूत सुविधा आपल्याला, आपल्या पुढच्या पिढीला या दिवा शहरामध्ये मिळत आहेत का हो? आई मुंब्रा देवीच्या पायथ्याशी हाकेच्या अंतरावर असलेल्या जनतेच्या हक्काचे स्वस्त घर मिळण्याचे ठिकाण दिवा शहर. परंतु नावाने दिवा असणाऱ्या शहरात पिण्याचे पाणी आपल्याला मुबलक मिळते का? सांडपाण्याची व्यवस्था आपल्या शहरामध्ये नीट होते का? आपल्या शहरात चांगले रस्ते आहेत का? नाले, शौचालय नीटनेटकी आहेत का? आपली मंदिरे स्वच्छ आहेत का? भलेही आपल्या शहराचं नाव दिवा असलं तरी रात्री प्रकाश दाखवण्यासाठी आपल्या शहरात स्ट्रीट लाईट्स आहेत का? या सगळ्या प्रश्नांवर आपण थोडा वेळ विचार केला तर आपल्याला समजेल की मूलभूत सुविधांपासून आपण अजून खूपच दूर आहोत मंडळी. यातून मंडळी तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की आत्ता आपल्या दिवा शहराची असणारी परिस्थिती ही आपल्याला बदलायचीच आहे. मूलभूत सुविधांनी परिपूर्ण असं चांगलं आयुष्य आपल्याला दिवा या शहरामध्ये जगायचंच आहे. आणि याच विचाराने समाजसेवक अमोल केंद्रे व समाजसेविका अश्विनी केंद्रे यांनी दिवा शहराला सर्व सोयी सुविधांनी युक्त परिपूर्ण शहर बनवण्यासाठी स्वतःचं आयुष्य अक्षरशः झोकून दिलेलं आहे. दिवा शहरामधील प्रत्येकाला एक उत्तम आयुष्य जगता आलं पाहिजे म्हणून समाजसेवक अमोल केंद्रे व समाजसेविका अश्विनी केंद्रे हे 24 तास प्रयत्नशील आहेत. केंद्रे दाम्पत्याचा आहे एकच ध्यास, दिवा शहराचा सर्वांगीण विकास. स्वतःच्या जीवाची बाजी लावून अनेक संकटांना सामोरे जाऊन आजवर समाजसेवक अमोल केंद्रे आणि समाजसेविका अश्विनी केंद्रे यांनी सरकार, प्रशासन आणि व्यवस्था यांच्या विरोधात अनेक आंदोलने फक्त आणि फक्त लोककल्याणासाठी, दिवा नगरवासियांच्या हितासाठी केलेली आहेत. आपले शहर आपले कर्तव्य समजून मनी एकच ध्यास, दिवा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी लढणारे व्यक्तिमत्व म्हणजे अमोल केंद्रे.
आरोग्य तुमचे काळजी आमची म्हणून मोफत वैद्यकीय शिबिर घेणारे समाजसेवक अमोल धनराज केंद्रे. तरुण पिढीला नोकरी मिळण्यासाठी रोजगार मेळावा घेणारे समाजसेवक अमोल धनराज केंद्रे आणि त्यांची पत्नी सौ अश्विनी अमोल केंद्रे. दिवा शहरातील वाढती गुन्हेगारी, दंडेलशाही, महिला माता भगिनींच्यासाठी लढणारे व्यक्तिमत्व म्हणजे अमोल धनराज केंद्रे. आपल्या शहराच्या विकासासाठी 1 डिसेंबर 2018मध्ये दिवा प्रभाग समितीवर पहिला निषेध मोर्चा काढणारे, 10 जणांवर केस झाली तरी देखील जामीन घेऊन परत एकदा लोकशाही मार्गाने ठाणे महानगरपालिका कार्यालयसमोर थंडीच्या दिवसात रस्त्यावर बसून 8 जानेवारी ते 23 जानेवारी 2019पर्यंत 16 दिवस आमरण उपोषण करून भगव्या सप्ताहाच्या नावाने प्रशासनास रस्ते, नाले, CCTV कॅमेरे, पथदिवे, सार्वजनिक शौचालय, सांस्कृतिक भवन, दिवा वाशी, दिवा ते कल्याण डोंबिवलीसाठी बससेवा चालू करण्यासाठी लागणारे दिवा शहराच्या विकासाचा पाया मजबूत करणारे आपल्या शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक बनवण्यासाठी लढणारे व्यक्तिमत्व म्हणजे अमोल धनराज केंद्रे आणि त्यांच्या पत्नी सौ अश्विनी अमोल केंद्रे. सद्गुरू नगर येथे सलग 4 दिवस लाईट नव्हती, तेव्हा व्यवस्थेशी भांडून 4 तासाच्या आत अमोल केंद्रे यांनी लाईट चालू करून घेतली. स्वतः पुढाकार घेऊन ते रस्ते नाले साफ करून घेतात. शहरातील एखाद्या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत हे लक्षात येताच त्या रस्त्यावर तातडीने अमोल केंद्रे यांनी गतिरोधक लावून घेतले आणि ते सुद्धा त्यावेळी आचारसंहिता असताना. त्या गतिरोधकामुळे कितीतर मोठी जीवितहानी आज टळली आहे. त्याच गतिरोधकांना स्वखर्चाने स्वतः पांढरे पट्टे रात्रीत मारले. मे 2019मध्ये दुष्काळ परिस्थिती होती. नागरिकांना प्यायला पाणी नव्हते. त्यावेळी अमोल केंद्रे यांनी आपल्या घरचे दागिने गहाण ठेवून कर्ज घेतले आणि त्या पैशातून आपल्या लोकांसाठी मोफत पाणी वाटप केले. अंध, अपंग, विधवा, गरीब गरजू लोकांना सलग 9 महिने राशन पुरवले. दिवा शहराच्या विकासासाठी 2017मध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी 2020मध्ये दिवा येथे 3 दिवस आमरण उपोषण करणारे अमोल केंद्रे होते. ऑक्टोबरमध्ये साबे येथील रहिवाशांना 10 वर्षांनी रूम तोडून बेघर केले, त्यांच्यासाठी लढणारे अमोल केंद्रे. रुग्णांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करता यावे यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय केली.
विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी महागडी पुस्तके तसेच शालेय फी वाढ कमी करण्यासाठी अमोल केंद्रे, अश्विनी केंद्रे यांनी संघर्ष केला, आजही करत आहेत. अमोल केंद्रे यांनी 21 मार्च 2023मध्ये दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स स्पेशल लोकल चालू करण्यासाठी हजारो नागरिकांची स्वाक्षरी घेऊन मोर्चा काढला. कोरोनासारख्या महामारीत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता 4 महिने प्रत्येक दिवशी हजारो नागरिकांना मोफत जेवण वाटप करणारे अमोल केंद्रे त्यांचे सहकारी होते, हे विसरून चालणार नाही मंडळी. दिवा शहराच्या विकासाला प्राधान्य देत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशासाठी लढणाऱ्या SRPF व महाराष्ट्र पोलिसांच्यासाठी मोर्चा काढून केस घेणारे केंद्रे दाम्पत्य, त्यांच्या पाठी खंबीरपणे साथ देणारे त्यांचे सहकारी, जवानांच्यासाठी स्वतःचे मुंडन करून निषेध करून 22 दिवस आमरण उपोषण करणारी समाजसेविका सौ अश्विनी अमोल केंद्रे यांची दखल विधानसभेत झाली. राज्यपाल साहेबांनी दखल घेतली. 22,000 जवानांना न्याय मिळवून देणारे केंद्रे परिवार आहे. विजयी जल्लोष करत राज्य राखीव पोलीस बल SRPF जवानांच्या वतीने राशन वाटप केले. राज्य शासनाने शासकीय कर्मचारी यांना दीपावली बोनस देण्याचे जाहीर केले, परंतु महाराष्ट्र पोलिसांना मात्र या बोनसपासून वंचित ठेवले. दिवसरात्र जनतेच्या सुरक्षिततेसाठी तैनात असलेल्या महाराष्ट्र पोलिसांनाही हा बोनस मिळावा या हेतूने सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी केंद्रे यांनी लक्षवेधी धरणे आंदोलन शासकीय विश्रामगृहाजवळ केले. रिक्षा चालक मालक यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सौ अश्विनी केंद्रे यांनी वाचा फोडली. हे आंदोलन आज इंग्रज काळातील हम करेसो कायदा बंद करा या नावाने सगळ्यांच्या लक्षात आहे. व्यापाऱ्यांना स्वाभिमानाने व्यवसाय करता यावा यासाठी केंद्र सरकारने 2014मध्ये राष्ट्रीय फेरीवाला कायदा मंजूर केला, पण त्याची अंमलबजावणी अजूनही दिवा शहरात झालेली नव्हती. त्यामुळे गोरगरीब विक्रेत्यांना हप्ते द्यावे लागत होते. या सिस्टीम विरोधात अमोल केंद्रे यांनी आवाज उठवत पालिका आयुक्त साहेबांना निवेदन केले. अशा फेरीवाल्यांना, महिला बचत गटांना, लघु उद्योगांना आर्थिक बळकटी देण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी सरकारकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी शिबिरे केंद्रे यांनी राबवली. लोकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्यानंतर त्यांच्या मदतीला धावून जाणारे एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणजे अमोल केंद्रे होय.
2016च्या अगोदरचा अंधारमय दिवा आणि 2019 नंतरचा प्रकाशमय दिवा, शहरात विकासाचे शिलेदार कोण हा तुम्ही विचार करायला हवा. राजकीय षडयंत्र रचून त्यांना 3 महिने जेलमध्ये टाकले. सुटल्यानंतर आजही ते सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, दिवा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी लढत आहेत. एवढा मोठा संघर्ष जर या दाम्पत्याने स्वतःच्या संसारासाठीच केला असता तर राजा राणीचा संसार दोघांनाही थाटता आला असता. पण स्वतःपुरता विचार करणे हे दोघांच्याही रक्तामध्ये नाही. म्हणूनच ते प्रत्येक क्षण जगतात समाजासाठी, दिवावासियांच्या कल्याणासाठी. त्यामुळे दिवावासियांचे कर्तव्य आहे की अमोल केंद्रे आणि अश्विनी केंद्रे यांना पूर्णपणे पाठिंबा देणे, त्यांच्यावर भरभरून प्रेम करणे. सामान्य जनतेने विचार करायला हवा. दिवा शहरातील सामान्य जनतेला लुटणारे टोरंट पॉवर कंपनी हटवण्यासाठी रस्ते, पाणी, हॉस्पिटल, मार्केट, फेरीवाल्यांना हक्काची जागा, खेळाचे मैदान, वाचनालय, ग्रंथालय, सार्वजनिक शौचालय, सांस्कृतिक भवन, आपल्या मुलांना चांगले शिक्षण, मुलांच्या पुढील भविष्यासाठी, रिक्षा चालकांना हक्काची जागा मिळण्यासाठी, हप्तेखोरी थांबवण्यासाठी, गुंडगिरी थांबवण्यासाठी, माता भगिनींच्या रक्षणासाठी, आपल्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी, कोणतेही संविधानिक पद नसताना सामान्य जनतेच्या मदतीला धावून जाणाऱ्या पोलीस प्रशासनाचे, ST महामंडळाचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या समाजसेवक अमोल धनराज केंद्रे यांच्या पाठी खंबीरपणे उभे राहून आपल्या शहराच्या विकासासाठी मतदार राजाने, सुशिक्षित नागरिकांनी त्यांना साथ दिली, त्यांना आशीर्वाद दिले तर नक्कीच आपल्याही शहराचा विकास होईल. मतदार राजा जागा हो, आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासाचा धागा हो.